स्वरचित कवितेचं नाव आहे वाटतं द्यावं सगळं फेकून. वाटतं द्यावं सगळं फेकून आणि जावं सरळ निघून. किती ती अंथरुणं, किती ती पांघरुणं, आवरता आवरता हात येतात भरून. वाटतं द्यावं सगळं फेकून आणि जावं सरळ निघून. घरभर पसारा, भांडी कपडे पेपर, वरचेवर वाकून कंबर येते भरून. वाटतं द्यावं सगळं फेकून आणि जावं सरळ निघून. नूर किचनचा भलताच न्यारा, ओटा कसा सदैव व्यायलेला. एक एक आवरता आवरता हात जातात थकून. वाटतं द्यावं सगळं फेकून आणि जावं सरळ निघून. कसलं घर कुठली नाती, नाही वेळ नाही क्षिती. काम रोजचं करताना शरीर जातं थकून. वाटतं द्यावं सगळं फेकून आणि जावं सरळ निघून. धन्यवाद.